राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात आनंदाची बातमी. राज्यातील सोयाबीनच्या बाजारभावात आज पुन्हा तुफान वाढ झाली असून जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार तीनशे रुपयांचा सर्वाधिक बाजारभाव मिळतोय. राज्यातील अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात वाढ झाल्याचे चित्र त्या ठिकाणी आता दिसून येतं. जालना बाजार समिती, त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, हिंगोली असेल, वाशिम बाजार समिती असेल, चिखली असेल, मेहकर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे लातूर. राज्यामधील सर्वात महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा सात हजार दोनशे अकरा क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा सात हजार तीनशे पंचावन्न क्विंटल. सोयाबीनची आवक आता घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय जालना मार्केटमध्ये सोयाबीनला पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा चार हजार बावीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अकोला मार्केटमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मुखेड. आवक झाली बघा एकोणसाठ क्विंटल. आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय चार हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मुखेड बाजार समितीमध्ये चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे बाभुळगाव लातूर. आवक झाली बघा आठशे क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तेहतीसशे एक रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय बाभुळगाव बाजार समितीमध्ये चार हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, बघा पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. आवक झाली बघा नऊशे ब्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार पाचशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, आता यवतमाळ बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक ही घसरली आहे. पुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा आठशे त्र्याहत्तर क्विंटल. विदर्भामधली सर्वात महत्त्वाची बाजार समिती. कमीत कमी दर मिळतो अडतीसशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय पंचेचाळीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मानोरा. आवक झाली बघा सहाशे त्र्याण्णव क्विंटल. कमीत कमी दर मिळतो तीन हजार आठशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो मानोरा बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे सोलापूर. आवक झाली बघा शहात्तर क्विंटल. आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतो चार हजार पाच रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो चार हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक झाली बघा सात हजार छत्तीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.